जुल्या सेमी फायनल या मैदानातला 5 बोलतोय. ज्या 5 मध्ये एकूण 6 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे आता लढत चालू आहे. ए ढेकळं आणणार अजिबात या ठिकाणी बैलाला इजा होईल असं कोणीही वागायचं नाही. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला पेड्यानं बाजी मारली का? कारण आड्याला होता पेडा आणि पड्याला होता चंदर. लढत झाली.
या चला गाड्या सोडा गेले, या सगळे बाहेर नाही या.
ए बाहेर नाही या.
माग सेमी 6 वाळा 1 लाख खंडोबा बसना पंजाब दादा चव्हाण इटकी यांचा पब्लिक किंग सुंदर. 2 वरती ब्रह्मदेव होनमाने वाय चेअरमन मानगंगा साखर कारखाना आटपाडी. 3 वरती जय बाळमा प्रसन्न विशाल बाळू मोरे. 4 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न समर्थ कृष्णदेव सावंत धोराळे गणपा वासत. 5 वरती नागोबा प्रसन्न विश्वसंग्राम वाबा निरकर सोन्या ग्रुप शेरेवाडी. आणि 6 वरती सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे जानवर प्रसन्न विक्रम शेठ गलांडे विरकरवाडी सोमाडावर वाकळवाडी. हा या मैदानातला 6 सोडायचा आहे.
सेमी फायनल 5 चा निकाल. सेमी फायनल 5 चा निकाल आहे. आज क्रमांक 1 वर धावलेली गाडी ख्वाजा शेख वेळापूर व्यापारी यांचा आदत.